नागेवाडीमधील माऊली गणेश मित्र मंडळाचा पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव. तासगाव तालुक्यातील नागेवाडी येथील माऊली गणेश मित्र मंडळ माऊलीनगर गेली चौदा वर्ष कार्यरत आहे. गणपतीचे स्वागत टाळ मृदुंगाच्या तालावर रामकृष्ण हरीच्या गजरात करून यांनी एक आदर्श निर्माण केलाय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोज सायंकाळी आरतीच्या अगोदर जय भवानी भजनी मंडळ नागेवाडी आणि माऊली गणेश मित्र मंडळ यांचा हरिपाठ सादर करतात. यामध्ये गावातील आणि पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ सहभागी होतात आणि आरती झाल्यानंतर दररोज भोजनाचा आस्वाद घेतात. रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. सामाजिक, राजकीय प्रतिष्ठित व्यक्ती रोज या मंडळास भेट देऊन एक आदर्श घेऊन जातात. काल तासगाव कवठे महांकाळचे युवा आमदार रोहित दादा आर आर पाटील यांनी भेट दिली. याचे नियोजन अध्यक्ष संजय बाबुराव भोसले तसेच माऊली नगरमधील सर्व ज्येष्ठ, तरुण कार्यकर्ते आणि महिला भाविकांनी मनोभावे सेवा करत असतात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी news, Sangli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.